नमस्कार. चालली खिचडीची तयारी. प- शे आपलं पिलू करते तयार खिचडी. आता बायकोला उपास आहे ना बायकोला. आज आहे सोमवार, तिसरा सोमवार, तर त्याच्यामुळं अं, खिचडीची तयारी चाललेली आहे.
मामानं मावशीनं पहिल्यांदाच करते मी खिचडी. मम्मीला विचारलंय कशी करत्यात, मम्मीने सांगितलंय मला.
जरा खोकला सुटलाय. बटाटा काढलंय.
लाल भाजून घे चांगलं शाबूस तांदूळ
हा. आणि मग काय करू?
आणि मग वरनं बटाटा टाक. आणि बटाटा टाकून परत मग हलवायचे चांगले वाढून.
शेंगदाणा तेल त्या दिवशी आणलं होतं बाटली एक. आता आपल्याला तर काय उपास नाही, पण तरी बी थोडीफार मी खाऊन बघणार. बघा, इकडं अजून एक काम चालू आहे. बायकोनी खोबरं बारीक करून ठेवलंय, खारकीचं काम चाललंय बारीक करायचं. ते दुसरं उलात घ्यायचं ना.
लय आता गडबड ठीक.
पिलू कसं आहे, पिलू प्रत्येक म्हणजे काय बी बनवायला लावा तिला, परफेक्ट झाली, हुशार झाली, स्वयंपाकात एक नंबर झाली. तिला सांगायची गरज नाही. काही जरी घरात काय जरी करायचं म्हणलं तर तिला सांगायची गरज नाही, मनाने करते सगळं.
बोल की का ग?
झाली का नाही लाल पप्पा?
नाही अजून पांढरी दिसते ना.
हा बोल. हा येतोय की.
खिचडीचं काम लय भावानं बहिण लाल होऊन द्यावं लागतं जरा त्याला.
काय झालं बाय? जरा काहीतरी आनंदाची बातमी देत जावा सणासुदीची. जरा तुमचे किरमाट राहणार कायम रडगाणं तीच आहे. हा? अगं सण तरी आहे ना, मला काय म्हणायचंय, सण सणासुदीचा तरी अं, काय म्हणतात का नाही, तुम्ही पण खुश राहत नाही आणि दुसऱ्याच्या बी तोंडावरची खुशी हिसकावून घेता. काय झालं बोल की. बोल काय झालं?
किती हलवावं लागतं याला, किती हलवावं लागतं याला.
हा मग
म्हणजे कोण म्हणतंय? हा काय? हा हा हा
तिकडून खरडते चिकटलेली ती चिकटलेलं खरडायचं सगळं आणि ती
हा हम्म.
टाका आता ह्याच्यात.
कुठं आहे? हाय का मी बोलत मी नाही बोलत बाबा.
बटाटे टाकले त्यात बटाटे. तुला बी माहिती हो झालं पाहिजे ना खिचडी कशी बनवतात काय.
झालं माहित.
गा मला काय
हे कधीच नव्हता घाम आला एवढा.
अगं पण मला काय म्हणायचंय,
खिचडी आहे तर आहे पिलूला घाम आला.
की बटाटे टाकल्यामुळे लय जड झाले ना जरा.
हम्म हा चिकटून नाही द्यायची फक्त असंही करा कर बंद.
बंद.
हम्म झाले.
थांबा दोन मिनिटं.
मला पाठव तू स्क्रीनशॉट पाठव, मी बघते त्याच्याकडं. आता तिथं हो जवळ जर असताना तर तुटला असता, पण आता लांब असल्यामुळे मी बी नाही काय करू शकत. मी आमचं कसं तुमचं कसं झालंय, तुम्ही बी जगाना तर आम्हाला बी जगू द्यायना, अशी गंमत झाली.
झालं झालं.
त्या पोराला आलेलं वाटतं, ते पोरग आलंय मांज आल्यावानी करायला लागलंय ती. त्याला नाही दाब दडापा राहिला कुणाचा. हा हा हा. अगं पण आम्हाला बी आहे ना उद्योग धंद. आता सकाळीच एक मॅटर ह्यांचा मिटवत बसली तर दुसऱ्या मॅटरची तयारी, म्हणजे करूनच ठेवत्यात तयारी ही. हा ह्यांचं कसं झालंय माहितीये का, ह्यांना नाहीत राहिलं उद्योग धंद बर का, ह्यांना नाही तर राहिलं उद्योग धंद. आणि ही काय करते ती, जी माणसं का काम कष्ट करून खाते ती ना, त्यांच्या बी मागं हात धुवून लागते ती ही लोक. हा थांब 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 थांब, तू नको तू नको टेन्शन घेऊ, तू राहू दे, तू नको टेन्शन घेऊ, बघते मी त्याच्याकडं.
हा बघू, बघते मी त्याला फोन करून. काय तुझ्या मनात काय आहे सांग बाबा आमच्या कानात, तुझ्या मनात तरी काय आहे सांग, तुझ्या मनात सांग माझ्या कानात, काय काय आहे तुझ्या मनात सांग माझ्या कानात. हा डोकं म्हणजे आता आमच्या डोक्याला कमी तर नाही का? आमचं परपंच हँडल करता करता आमच्या नाकात नळ आल्या तर या, आणि हे काय आहे घर बसले होते. बरं एक काम कर, तू फोन ठेव पिंके आणि येऊ घे त्या ह्याला लाईन वर घे, त्या बघतील त्या जर जरा रंगान बघू दे मला. राहू दे राहू दे, आधी ह्याला बघू दे मग बघू बाकीचं काय. हा बर घे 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 चांगला धुती जरा. आज रक्षाबंधनचा भाऊ पाठी राखा भाऊ, पाठी राखा भाऊ. नाही तुला तर लय माया येते ना त्याची. नाही हा बर जाऊ दे, नाही तू मधी नाही तू त्याची बाजू घे, लाव घे त्याला लाईनवर घे, बघू दे मला त्याचं. मग आणि नाही फोन उचलला ना तर तू तिकडून ये मी इकडून येते. तसल्या हॅकीचं दांड घेऊन जाऊ, हॉकी बॉल खेळतात ना ती दांड. काय लोक आहे त्याला का जगू दे ना तुम्ही लोक म्हणा. हा तो फोन तर नाही उचलणार, उचलला का? काय डीजे लावून नाचतोय का उड्या मारतोय का खातोय काय करतोय नेमका सांग मला. झोपलाय होय. बर काय तुझ्या मनात काय आहे सांग रे बाबा. कुणाचं काय येऊ येऊ घे विचार त्याला, कुणाचं काय बोललाय काय नाही ते कुणाचं बोललाय.
अरे मग ती नवरा बायको आहे तर त्यांची लाख भांडणं होती, तू कोण सांगणार मधला त्यांचा? तुझं तू बघ ना. हा, ठेवला बाई. अगं लय हुशार झाला त्यो, लय हुशार हुशार मोर्चा निघाला त्यो, तुझ्या मोर्चा माझ्या मोर्चा. पिंके
घरातल्या घरात मला काय म्हणायचं आहे, घरातल्या काय लोक काय घरातल्या घरात.
ए ए मै मी काय म्हणते ऐक, तू नको टेन्शन घेऊ, अं, बघू ते आता काय त्याने फोन ठेवून दिलाय, क- करते मी परत फोन आणि मग बघते त्याच्याकडे, नको डोक्याला ताण करून घेऊ.
त्या बाईला त्याला बोलायचं.